दोन हजार सतरा, दोन हजार बावीस आणि आता दोन हजार पंचवीस, तीन वेगळी वर्ष, तीन वेगवेगळे वर्ल्ड कप आणि प्रत्येक वेळी एकच गोष्ट कॉमन, इंग्लंड आणि साऊथ आफ्रिका यांचा सेमीफायनल क्लॅश. काय कोइन्सिडन्स आहे ना? आणि काय गंमत आहे बघा, दोन हजार सतरा आणि दोन हजार बावीस दोन्ही वेळा इंग्लंडनं साऊथ आफ्रिकेचं स्वप्न मोडलं आणि आता पुन्हा एकदा दोन हजार पंचवीसमध्ये त्यांच्याकडे आला एक बदला घेण्याचा चान्स. होय, I C C women's world cup दोन हजार पंचवीसची पहिली सेमीफायनल होते आज आणि ही मॅच होतीये गुवाहाटीमध्ये. इंग्लंड वुमेन विरुद्ध साऊथ आफ्रिका वुमेन, एक ब्लॉकबस्टर रायव्हलरीचा एक नवीन चॅप्टर. आणि ही फक्त एक मॅच नाहीये, तर जुन्या बोचऱ्या पराभवांचा हिशोब चुकवण्याची वेळ आहे दक्षिण आफ्रिकेसाठी. पण फक्त एवढंच नाहीये, इंग्लंड ही तीच टीम आहे जिने काही दिवसांपूर्वी साऊथ आफ्रिकेला त्यांच्या वर्ल्ड कपच्या पहिल्याच मॅचमध्ये फक्त एकोणसत्तर धावांमध्ये गुंडाळलं होतं आणि आता त्या अपमानानंतर साऊथ आफ्रिकेच्या डोळ्यात एकच ध्येय आहे, रिव्हेंज. ही झाली मॅचची पार्श्वभूमी. आता दोन्ही टीम्स कशा फॉर्ममध्ये आहेत ते पाहूयात. इंग्लंडचा संघ बघितला तर तो सध्या स्वप्नवत फॉर्ममध्ये आहे. कॅप्टन Nat Sciver-Brunt एकदम शांत, अष्टपैलू पण धोकादायक खेळाडू आहे. हेटर नाईट, डॅनियल वेट आणि एलिस कॅप्सी सारख्या अनुभवी बॅटर्सनी तर सगळ्या वर्ल्ड कपमध्ये रनांचा पाऊस पाडलाय. आणि गोलंदाजीत सोफी एलिस्टोन जगातील सर्वोत्तम स्पिनरपैकी एक आहे, तीही जबरदस्त फॉर्ममध्ये आहे. तिने आतापर्यंत इंग्लंडकडून सर्वाधिक म्हणजेच बारा विकेटसुद्धा घेतल्या. पण गोष्ट इथंच संपत नाहीये. न्यूझीलंड विरुद्धच्या शेवटच्या सामन्यात फिल्डिंग करताना तिला एक दुखापत झाली होती, त्यामुळे तिला ग्राउंड सोडून बाहेर सुद्धा जावं लागलं होतं. त्यामुळे तिचा फिटनेस ही इंग्लंड समोरची एक डोकंदुखी असणार आहे, कारण आपल्या मेन स्पिनरशिवाय सेमीफायनल खेळणं is always dangerous. तर दुसरीकडे साऊथ आफ्रिका एक कॉन्स्टंट पण अनलकी टीम आहे, अगदी त्यांच्या पुरुष संघासारखी. त्यामुळे laura wolvaardt, Marizanne Kapp आणि क्लोई ट्रॉइन यांच्यासारख्या अनुभवी खेळाडूंच्या खांद्यावर मोठी जबाबदारी आहे. त्यांनी ग्रुप स्टेजमध्ये जबरदस्त खेळ दाखवला, पण इंग्लंड विरुद्धच्या त्यांचा जुना इतिहास अजूनही त्यांच्या मनात नक्कीच जिवंत असेल. दोन हजार सतराची सेमीफायनल आठवते का? इंग्लंडनं शेवटच्या षटकात सामना हिसकावला होता आणि दोन हजार बावीसमध्येही तोच निकाल. आजचा दिवस त्या दोन्ही पराभवांचा हिशोब चुकवायचा. गुवाहाटीचं पिच थोडं स्लो आहे, इथं स्पिनर्सला मदत मिळेल, त्यामुळे एस एल स्टोन आणि ट्रॉयन दोघींकडे लक्ष असणार आहे. पहिली इनिंग मोठी ठरू शकते, कारण जेव्हा प्रेशर येतो तेव्हा अनुभवाचं वजन जास्त वाटतं. इंग्लंडकडे तसा अनुभव आहे, पण साऊथ आफ्रिकेकडे आहे जिद्द आणि भावना, जे कधी कधी सर्वात मोठं शस्त्र ठरतं. तर आजची सेमीफायनल फक्त वर्ल्ड कप फायनलमध्ये जाण्याची संधी नाहीये, तर ती आहे इतिहासाशी लढा देण्याचा क्षण. इंग्लंड पुन्हा वर्चस्व सिद्ध करेल का, की साऊथ आफ्रिका आपला बदला पूर्ण करेल? तुमच्यामध्ये बाजी कोण मारेल आम्हाला कमेंट्समध्ये नक्की लिहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी क्रिकेट अपडेटसाठी सबस्क्राईब करा A G C स्पोर्ट्सला.